शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जो प्रचार दौरा आहे हा यापूर्वीच खरं तर सुरू झालेला आहे आणि यामध्ये अजून खरं तर समोर उमेदवार कोण असणार याविषयी स्पष्टता नाही, परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे काम गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे, कारण आदरणीय पवार साहेबांनी दोन हजार एकोणीस मध्ये माझ्यासारखा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या व्यक्तीला ही संधी दिली आणि गेली पाच वर्ष संसदेमध्ये सातत्यानं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना जे काम आतापर्यंत शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी करू शकलो, मग ते नॅशनल हायवेच्या माध्यमातून तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचे प्रकल्प हे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेले आहेत. त्यामध्ये पुणे नाशिक हायवे असेल, पुणे नगर हायवे असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर हायवे असेल, या तिन्हीची टेंडर प्रोसेस सुरू आहे. म्हणजे हे केवळ शब्द नाही आहेत तर याची टेंडर प्रोसेस सुरू आहे, त्याचं टेंडर क्लोज होईल आणि काम सुरू होईल. आणि जो सोलापूर रोडचा महत्त्वाचा प्रश्न आहे, रविदर्शन चौकापासून तो यवतपर्यंतचा जो एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे, या एलिव्हेटेड कॉरिडॉरचा डी पी आर सुद्धा नॅशनल हायवेला हा सादर झालेला आहे. यावरही लवकरच सकारात्मक उपाययोजना ही केली जाईल. त्याचबरोबरीनं Pune Nashik semi high speed railway असेल, आपण सगळे याचे साक्षीदार आहात की Pune Nashik semi high speed railway वीस पंचवीस वर्ष आपण फक्त ऐकत होतो, परंतु याचं पहिलं महाराष्ट्र सरकारला सादरीकरण हे दोन हजार एकोणीसला आपण निवडून आल्यानंतर दोन हजार वीसला झालं. याची प्रिन्सिपल अप्रुव्हल जी फायनान्शियल ऍक्टिव्हिटीसाठीचं होतं ते सुद्धा दोन हजार वीस मध्ये आलं. आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकार असेल, रेल्वे बोर्ड असेल, नीती आयोग असेल, त्यानंतर एक्सपान्शन कमिटी असेल, या सगळ्या मंजुऱ्या घेऊन आता अगदी अंतिम टप्प्यावर म्हणजे कॅबिनेट अप्रुव्हलसाठी पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा हा प्रकल्प आहे. त्याचबरोबरीनं बैलगाडा शर्यतीचा जो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हा संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक अत्यंत महत्त्वाचा अस्मितेचा आमचा मुद्दा होता. आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन या सगळ्यांनी एक सातत्यानं सात वर्ष जो लढा दिला. आज आपण सगळेजण जाणता की बैलगाडा शर्यत आज माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं ही सुरू झालेली आहे. याची वारंवार संसदेतली जी मांडणी ही सुद्धा आपण सगळ्यांनी समोर ठेवलेली आहे. त्याचबरोबरीनं कोरोनाच्या काळामध्ये पाच लाख नागरिकांचं लसीकरण करणारा शिरूर लोकसभा मतदारसंघ हा देशातला पहिला मतदारसंघ आहे. सीरम इन्स्टिट्यूटच्या सी एस आरच्या माध्यमातून आपण ही गोष्ट करू शकलो, त्याबद्दल सीरम इन्स्टिट्यूटचे मी मनापासून आभार मानेल. आणि त्याचबरोबरीनं कोरोना काळामध्ये फॅबी फ्लू नावाची एक गोळी होती, ही फॅबी फ्लू नावाच्या गोळीची किंमत सुरुवातीला एकशे पाच रुपये होती, ती तब्बल पासष्ट रुपयावर आणणारा जो खासदार आहे तो सुद्धा शिरूर लोकसभा मतदारसंघाचाच खासदार आहे. आणि या पद्धतीनं कामं करत असताना इंद्रायणी मेडिसिटी सारखा प्रकल्प असेल किंवा राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखे प्रकल्प असेल, हे प्रकल्प आपण सातत्यानं याचा पाठपुरावा करतो आहोत. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचं मी मनापासून आभार मानेन की आपण ही संधी दिली आणि संधी दिल्यामुळे देशाच्या संसदेमध्ये काम करत असताना पहिल्याच टर्ममध्ये तब्बल तीन वेळा संसदरत्न पुरस्कार जो मिळाला तो शिरूर लोकसभा मतदारसंघाचा, त्यातल्या प्रत्येक मायबाप मतदाराचा हा पुरस्कार आहे. त्याचबरोबरीनं देशातल्या पहिल्या टर्ममध्ये निवडून आलेल्या खासदारांची जेव्हा क्रमवारी लावण्यात आली तेव्हा संपूर्ण देशात तिसरा क्रमांक हा आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाला मिळाला आहे. आणि याच पद्धतीनं आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद हे कायम पाठीशी राहोत. महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि महाराष्ट्राचा अभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकला नाही हा आपला इतिहास आहे. आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांवर वाटचाल करत असताना हा महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राच्या हिताचा आवाज हा शिरूर लोकसभेच्या माध्यमातून कायम गरजत राहील ही मी सगळ्यांना ग्वाही देऊ इच्छितो. धन्यवाद.
अ, अ, लोकसभेची आचारसंहिता लवकरच लागेल, तर मतदारसंघामध्ये नेमकी अ, केलेली विकास कामं आणि कोणते प्रश्न घेऊन तुम्ही अ, येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार?
गेल्या पाच वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जी कामं झाली ही सगळी आपल्या समोर मी मांडलेली आहेत. नॅशनल हायवेची असतील, इंद्रायणी मेडिसिटी सारखा प्रकल्प असेल, त्यानंतर राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प असेल, हे दोन प्रकल्प अजून होणं बाकी आहे. त्यामुळे हे प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी प्रयत्न असतील. त्याचबरोबरीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाचा जो विकास आराखडा, ज्याचं गेल्या आठवड्यात भूमिपूजन झालं, तो सुद्धा विकास आराखडा योग्य पद्धतीनं व्हावा यासाठी हा कटाक्ष असेल. परंतु इंद्रायणी मेडिसिटी हा एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प आहे जो देशात कुठेही नाही आणि देशातल्याच नाही तर म्हणजे केवळ राज्यातल्या नाही तर देशातल्या आरोग्य व्यवस्थेला एक पथदर्शक असा हा प्रोजेक्ट आहे. सव्वीस सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स एका कॅम्पसमध्ये, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत अफोर्डेबल मेडिकल केअर अशा पद्धतीचा हा एक प्रोजेक्ट आहे. आणि हा इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी प्रयत्न असेल. त्याच पद्धतीनं Pune Nashik semi high speed railway ही अंतिम कॅबिनेट अप्रुव्हलच्या स्टेजवर आहे, त्याचाही पाठपुरावा या पुढच्या काळात केला जाईल.
लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी अनेक विकास कामांची उद्घाटन सुरू आहेत. काल पण सुप्रियाताईंचं पत्रिकेत नाव नव्हतं आणि एक पंधरा दिवसापूर्वी कार्यक्रम आला, त्यामध्ये तुमचं नाव नव्हतं, पण तुम्हाला का जाणून आलं?
मला असं वाटतं हे ज्या पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे हे सर्वसामान्य मायबाप जनता बघते आणि मला असं वाटतं की कोनशिलेवरची नावं हटवून काही होत नाही, लोकांच्या काळजावर कोरलेली नावं ही जास्त महत्वाची आहे.
अ, मतदारसंघामध्ये महायुतीचं काय आव्हान वाटतंय का? कारण मुख्यमंत्र्यांनी थेट तुम्हाला याआधीच आव्हान दिलेलं होतं की यानंतर Amol kolhe खासदार होणार नाही, मात्र त्यांचा उमेदवार कोण असणार यावरती अजूनही शिक्कामोर्तब होत नाही. तुमच्या आधीचे प्रतिस्पर्धी उमेदवार शिवाजीराव आढळराव हे अजित पवारांकडे जातील अशी सुद्धा एक चर्चा आहे. काय आव्हान वाटतं तुम्हाला?
खरं तर मला परवा एका पत्रकारानं गमतीत म्हणालं की परिस्थिती अशी आहे की काही पक्षांकडे उमेदवार नाही आणि काही उमेदवारांकडे पक्ष नाही, अशी शिरूर लोकसभेची परिस्थिती आहे. परंतु महत्वाची गोष्ट लोकशाही आहे, त्यामुळे समोर कोणी ना कोणी उमेदवार असणार हे अगदी नक्कीच आहे. आणि कोणतीही निवडणूक ही सहज सोपी नसते, ही प्रत्येक निवडणूक महत्वाची असते आणि ही निवडणूक केवळ अमोल कोल्हेची निवडणूक नाही, ही महाराष्ट्राच्या हिताची, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची, देशाच्या भविष्याची निवडणूक आहे. आणि हे होत असताना खरं तर आज महायुतीतले जे घटक पक्ष आहेत, या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये, आमदारांमध्ये एक प्रचंड असुरक्षिततेची भावना आहे, एक अस्वस्थतेची भावना आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाकडून अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिंदे गटाची शिवसेना असेल, यांना ज्या पद्धतीची वागणूक दिली जाते हे महाराष्ट्र तर बघतोच आहे, पण त्याचबरोबरीनं त्यांच्या पक्षातला प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता बघतोय, प्रत्येक त्यांच्या पक्षातला आमदार नेता ही गोष्ट पाहतोय आणि त्यामुळे अशा पद्धतीची जी वागणूक मिळते, अगदी हाताच्या बोटांवर मोजण्या इतक्या जागा सोडल्या जातील हे आपल्याच माध्यमातून समोर येतंय. त्यामुळे ही अस्वस्थता आणि ही असुरक्षितता त्या सर्व गटाच्या कार्यकर्त्यांच्या मनात ही शंभर टक्के आहे, दिसतीये.
काही धमक्या वगैरे येतात का तुम्हाला या सगळ्या गोष्टी संदर्भात? कारण तुमचे शो सुरू आहेत अनेक मतदारसंघात,
धमक्या कसल्या?
म्हणजे दबाव दबाव.
दबाव दबाव दबाव.
जर दबाव घ्यायचा असेल तर छत्रपतींचा इतिहास सांगू नये माणसाने. जर छत्रपतींचा इतिहास सांगायचा तर या संदर्भातल्या कुठल्याही गोष्टी असतील, कुठलेही दबाव असतील याचा विचार करण्याची खरंच काही गरज नाही. कारण महत्वाची गोष्ट अशी आहे की जी छत्रपतींनी या मातीला शिकवण घालून दिली, म्हणजे दिल्लीच्या दरबारातही छत्रपती शिवाजी महाराजांनी मान झुकवली नाही हा इतिहास आपण जाणतो, आणि औरंगजेबाच्या समोरही छत्रपती संभाजी महाराजांनी गुडघे टेकले नाही हाही इतिहास आपण जाणतो. आणि मग या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी जर ताट मानेने लढायचं ठरवलं तर मग अशा गोष्टींचा मी विचार करत नाही.
तुम्ही मगाशी भाषणात असं म्हटलं की काही लोक हे दिल्लीला जाऊन मुजरे करतायत, त्यांना आता छत्रपतींचं नाव सांगायचा अधिकार कसा होईल? जे देणारे होते ते मागायला दिल्लीला जातात.
मी फक्त वस्तुस्थिती मांडली की काही वर्षांपूर्वी ज्यांच्या हातात सर्वाधिकार होते, जे देणारे होते, त्यांना आज दिल्लीच्या दरबारात उभं राहून, दिल्लीच्या दारात उभं राहून मागण्याची वेळ आली आहे. आपण सातत्यानं बघतोय महाराष्ट्रातले नेते हे सातत्याने दिल्ली वाऱ्या करतायत, दिल्ली वाऱ्या करून एक एक जागा वाढवून घेण्यासाठी या प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो. आपल्या कार्यकर्त्यांचं, ज्या कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवला, म्हणजे इतके मोठे निर्णय खरं तर घेतले गेले. महाराष्ट्र हा महाराष्ट्राचा इतिहास आहे की महाराष्ट्राच्या जनमानसाला तत्वांशी केलेली तडजोड आवडत नाही, महाराष्ट्राच्या जनमानसाला गद्दारी ही आवडत नाही आणि असे काही निर्णय, तत्वांशी तडजोड करण्याचे निर्णय काही नेत्यांनी घेतल्यानंतर त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी आज दिल्ली दरबाराच्या मिनतवाऱ्या कराव्या लागतात, ही वस्तुस्थिती.
दोन
लंकेचं काय सीन आहे? तुम्हाला लंके भेटले, निलेश लंके आज सकाळी पवार साहेबांना भेटले, तुम्हालाही भेटले, तुमच्या चर्चा झाल्या, तुम्ही नगरमध्ये त्यांना जाहीर आवाहन केलं होतं की तुम्ही नगर दक्षिणची लोकसभा जी आहे ती शरद पवार गटाकडून लढा. तुमचं त्यांचं काय बोलणं झालं? आज त्यांचा प्रवेश होईल असं कळत होतं, प्रवेश जाहीर करतील असं कळत होतं, अचानक ते शेड्यूल बदललं. आता आणखी काही कार्यकर्त्यांबरोबर ते रिशेड्यूल होईल आणि नव्यानं पुन्हा तो कार्यक्रम घेतला जाईल. नेमकं काय झालं?
लोकनेते निलेश लंके हे एक अत्यंत सच्चे कार्यकर्ते आहेत. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जे एक अफाट काम उभं केलं याची अगदी जागतिक पातळीवर सुद्धा दखल घेतली गेली आणि एक मार्च ते चार मार्च जेव्हा मी शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे प्रयोग नगर शहरामध्ये करत होतो, जे त्यांनी आयोजित केले होते, ते अत्यंत देखणं आयोजन होतं आणि दररोज अक्षरशः लाख सव्वा लाख लोक छत्रपती संभाजी महाराजांचा हा इतिहास अनुभवण्यासाठी येत होते. त्यामुळे या महानाट्यातून जो फार महत्त्वाचा संदेश, जो इतिहास लोकांना पाहायला मिळतो की महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकला नाही आणि याला प्रतिसाद हा जर रोज लाख दीड लाख लोक येत असतील तर मला वाटतं लोकनेते निलेश लंके हे नक्कीच तितके जनमानसाशी नाळ जोडलेले कार्यकर्ते आहेत की लोकांच्या मनात काय आहे हे त्यांनी त्यांना ओळखायला फारसा वेळ लागणार नाही. आजची आमची भेट जी झाली त्या आयोजनाच्या संदर्भात त्यांचे आभार मानण्यासाठी झाली आणि या संदर्भामध्ये just wait and watch,
पक्षप्रवेशाची तारीख ठरली का?
wait and watch.
असे किती अनेक नेते आहेत जे की तुमच्या संपर्कात आहेत पण वेट करतायत?
<laughs> Good question. खरं तर मी असं म्हणालो की ही जी अस्वस्थता आहे महायुतीतल्या घटक पक्षांमध्ये, तुम्ही स्वतःला यातल्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या ठिकाणी ठेवून बघा, तुम्ही स्वतःला यातल्या कोणत्याही नेत्याच्या ठिकाणी ठेवून बघा, ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाकडून एक वागणूक दिली जाते, ही जर वागणूक तुमच्या बाबतीत झाली तर तुमच्या मनात ती असुरक्षितता येणार नाही का, ती अस्वस्थता येणार नाही का? तर अनेकांच्या मनात हा संभ्रम आहे ना. म्हणजे आज जी बातमी तुमच्याच माध्यमातून ज्या बातम्या ऐकतोय, शिंदे गटाचे तेरा खासदार असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना ही विनंती करावी लागते की आम्हाला किमान तेरा जागा द्या. जर ही एवढी असुरक्षितता सिटिंग खासदारांच्या बाबतीत होत असेल तर ही पुनरावृत्ती ही विधानसभेच्या बाबतीत होणार नाही का? ही पुनरावृत्ती या पुढच्या काळात जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका होतील त्यावेळी होणार नाही का? ही असुरक्षितता प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात त्या गटाच्या ही नक्कीच आहे ना. आणि त्यामुळे त्यामुळे असे अनेक गोष्टी आहेत ज्या गुलदस्त्यात आहेत.
आज काय झालं पण लंकेंचं?
So just wait and watch.
आज काय झालं पण लंकेंचं?
भेट भेट झाली.
सकाळी प्रवेश नंतर होईल वेळ आम्ही थांबू, पण आज काय झालं, आज का नाही झालं असं?
कुठलं?
आज ते पवार साहेबांना सकाळी जे भेटले तिथं प्रेसमध्ये पवार साहेब
नाही, त्या भेटीच्या वेळी मी नव्हतो, त्यामुळे नेमकं काय झालं ते मी तुम्हाला सांगू शकणार नाही.
त्यांनी सांगितलं का तुम्हाला काय झालं ते भेटल्यावर?
नाही, आमची भेट मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने त्या आयोजनाच्या संदर्भामध्ये जी चर्चा होती त्या संदर्भात.
त्यांच्या भेटीच्या अगोदर तुमची भेट झाली की त्या भेटीच्या नंतर तुमची भेट झाली?
नाही, माझी भेट त्यांची साधारणतः साडे अकरा पावणे बाराच्या
ते आव्हान
साडे नंतर भेट झाली.
आसपास झाली.
म्हणजे त्या भेटीत काय झालं हे लंकेने
तुम्ही आव्हान केलं त्याला प्रतिसाद देतात का ते?
मला कल्पना नाही. हा,
तुम्ही त्यांना आव्हान केलं, आव्हान केलं त्याला.
आवाहन केलं होतं तुम्ही, हे श्रेय तुमचं आहे का?
नाही नाही, माझं हे श्रेय नाही. कसं आहे, यामध्ये आदरणीय पवार साहेबांनी गेली पंचावन्न वर्ष महाराष्ट्राच्या मातीत जे काही पेरलंय ना, हे इतकं अफाट आहे. आणि महाराष्ट्रातला सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य तरुण, सर्वसामान्य महिला, हे आदरणीय पवार साहेबांनी काय केलंय हे प्रत्येक जण जाणतो. आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे. म्हणजे आत्ताच मी एक फार सुंदर ऐकलं की वडिलांनी मनी ऑर्डर केल्यानंतर वडिलांचे आभार मानायचे असतात, पोस्टमनचे नाही. त्यामुळे ही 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 एक जी संस्कृती आहे, यामध्ये वडिलांना जेव्हा त्रास होतो तेव्हा प्रत्येक जण ठामपणे उभा राहतो. आणि पवार साहेबांनी इतकं अफाट पेरलेलं आहे, मग शेतकऱ्यांसाठी असेल, तरुणांसाठी असेल, रोजगाराच्या दृष्टीने असेल, पुरोगामी विचाराच्या बाबतीत असेल, महिलांच्या बाबतीत असेल. आणि आज जेव्हा पवार साहेबांना घेरलं जातंय ही गोष्ट समोर दिसते, तेव्हा महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस हा अस्वस्थ आहे, सर्वसामान्य माणूस हा पेटून उठलाय. आणि मला वाटतं की तुम्ही जे म्हणालात ते आवाहन त्याच दृष्टीने होतं आणि ही भावना ही नक्कीच लोकांशी नाळ जोडलेल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीपर्यंत नक्की पोहोचेल.
कोल्हे साहेब, तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे. तर तुम्ही जसं लंकेंना आवाहन केलं त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट दिसतोय, तसं इतर आमदारांना तुम्ही आवाहन करणार आहे?
हे बघा, ही गोष्ट प्रत्येकाने ठरवायची, कारण आमदार काही नवखे कार्यकर्ते नाहीयेत. प्रत्येक आमदार हा काही लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो, त्यामुळे त्या प्रत्येकाविषयी तो आदर असणं हे स्वाभाविकच आहे. आणि हा प्रत्येक आमदार, दोन गोष्टी मी वारंवार तुम्हाला सांगतोय. एक म्हणजे सुरुवातीला अनेक आमदारांनी एक भूमिका मांडली की आम्ही विकासासाठी गेलोय, पण जेव्हा देणाऱ्यावरच मागणाऱ्याची वेळ येते तेव्हा नेमकं किती मिळणार हा प्रत्येक आमदाराने आत्मपरीक्षण करण्याची एक गोष्ट आहे. आणि दुसरी महत्वाची बाब, महाराष्ट्राचा जनमानस जो आहे हा तत्वांशी केलेली तडजोड मान्य करत नाही, ही वस्तुस्थिती आहे, हा इतिहास सुद्धा आहे. आणि त्यामुळे ज्या जनमानसातून निवडून जायचंय त्या जनमानसाचं म्हणणं काय हे सुद्धा प्रत्येकच लोकप्रतिनिधी याचा अंदाज नक्की घेईल आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला याचं प्रतिबिंब हे राजकीय घडामोडींमध्ये दिसेल.
जे गेले त्यांचे दोन थांबले गेले ते जर येणार असतील, इच्छुक असतील तर येऊ देणार नाही.
याविषयी भाष्य करण्यासाठी मी फार लहान कार्यकर्ता आहे. याविषयीचा निर्णय हे आदरणीय पवार साहेब नक्कीच घेतील आणि त्या संदर्भामध्ये कोण, का, कसं या तीन गोष्टींचे उत्तरही नक्कीच साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं काम फक्त आम्ही करू.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये राहिले तर चाहतेपद अजूनही काही.
तुम्ही सर तुम्ही पहिल्यापासून दादांचे
व्यक्ती म्हणून राजकारणात कोणाचा बांधाशी बांध नाही आणि वै वैयक्तिक अजितदादांविषयी माझं जे मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे आणि वैयक्तिक तुम्ही भेटलात तर मी त्याचं वैयक्तिक उत्तरही देईन. पण पब्लिक प्लॅटफॉर्मवर मी एक जेव्हा भूमिका